रामगिरीजी महाराज यांनी केलेल्या वक्तव्यावर आमदार संजय साठ यांनी पत्रकार परिषद घेत त्याची त्यांची भूमिका नेमकं काय हे स्पष्ट केलंय अवघ्या चार वर्षाच्या दोन मुलीवर अत्याचार ज्या पद्धतीने त्याचा सर्व स्तरातून निषेध होतोय परंतु मला वाटतं हे निषेध करणे एखादं निवेदन देणे एखादा पोलिसांना कारवाई करणे सांगणं हे आता बस झालं हे असे जे नाराधाम असतात ना यांना रस्त्यावर चिरडून मारलं पाहिजे कायदा गेला उडत मी बोलतोय जबाबदारी बोलतोय एक लोकप्रतिनिधी म्हणून चार चारच्या वर्षाच्या मुलीवर आताच्या काही लोकांना कायद्याचा धाक हा कायद्यानुसार जर द्यायचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर तो फरक पडत नाही हे नराधामाला रस्त्यावरच मारलं पाहिजे आणि सामूहिक पद्धतीने मारलं पाहिजे ही अभ भावना प्रत्येक माणसाची आहे माझी सुद्धा आहे सरकार कारवाई करेल सरकार माग पुढे पाहणार नाही परंतु काल यूपी मध्ये जसं एक निर्णय घेतला तसं या सरकारला सुद्धा आता निर्णय आवश्यकता आहे या महाराष्ट्रामध्ये माझ्या बहिणीशी माझ्या आईशी माझ्या सर्व महिलांशी ती कोणत्याही जाती धर्माची असो तिच्यावर जर अत्याचार होत असेल तर त्याची गय केल्या जाणार नाही हा एक संदेश आता द्यायची गरज आहे पूर्वी कधी काळी या मुंबईमध्ये जे काही डॉन तयार झाले होते डी गँग ज्याला म्हणत होते त्या टायमाला सुद्धा शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं माझ्या पोलिसाची एकही गोळी वाया जाता कामा नये डायरेक्ट मारा त्याच पद्धतीने ह्या नराधामाला सुद्धा आता डायरेक्ट मारायचा वेळ आलेली आहे आता सहनशीलतेचा अंत झालेला आहे तुम्ही जर पाहिलं तर त्या बदलापूर त्या रेल्वे स्टेशनवर हजारोचा समुदाय आलेला आहे प्रत्येकाला वाटतं की ज्या ज्याच्यावर अत्याचार झाले ती माझी मुलगी आहे ह्या माझ्या मुलीवर झालेला अत्याचार आणि म्हणून अशा या गोष्टीला कोणीही बघा राजकारण करू नका हो राजकारण करू नका तुम्हाला निवडणुकीमध्ये काय कशा करायच्यात करा निवडणुकीमध्ये काय कोणाचे कपडे उतरायचे उतरवा परंतु ह्या गोष्टीला सर्वांनी एकत्र आलं पाहिजे ही तुमची माझी सर्वांची जबाबदारी आहे मग कोणतरी काहीतरी स्टेटमेंट देतील लाडका बहिणीचे काढलंय मग आता याच्यावर काय बोलाल यांची सुरक्षितता करा अहो स्वतःहून त्याच्यात इन्वॉल्व्ह व्हा आम्ही तुमच्या बरोबर आहोत जर असा नराधम जर भेटला ना त्याला ठेचायचं काम जर पडलं तर पहिलं सुरुवात आमच्यापासून आम्ही करू परंतु याला हायगय केल्या जाणार नाही यांना माफ केल्या जाणार नाही ट्रॅक गतीने हा चा केस चालेल त्यांच्या त्यांना सगळं काही त्याच्यावर त्यांना सजा मिळेल परंतु समाजा समाजामध्ये असे समाजामध्ये असलेले जे काही घटक आहेत जे समाजाच्या चा चांगल्या वातावरणाला खराब करत आहेत त्यांना माफी नाही म्हणजे नाही ही, ना ही।, ही भूमिका या सरकारची तर आहेच आहे परंतु सर्वसामान्याचा जो आज जनआक्रोश आपण त्या स्टेशनवर पाहतोय मला वाटतं हीच एकता ही महाराष्ट्राची आहे हीच तुमची ताकद आहे आणि शक्य जर तुमच्या हातात जर तो आरोपी भेटला ना तर ठेचा त्याला काय होईल ते होईल कोणी म्हणतील कायदा सोडून बोलतायत हो बोलतोय आम्हाला अशा घटना या महाराष्ट्रात नको आहेत अशा घटनेला आम्ही कधीच पाठिंबा देणार नाही किंवा अशा घट घटना जो करेल त्याला आम्ही सोडणार नाही ही आमची स्पष्ट भूमिका आहे चीड येते सर्वसामान्य माणसाला याच्याबद्दलची जी काही आक्रोश आहे ना तो आता व्यक्त झाला पाहिजे आणि म्हणून यासाठी कायदा हातात घेतलं तरी गैर नाही असं माझं स्पष्ट मत आहे सरकार पत्र काय कारवाई सरकार सरकारचं काम करेल सरकारने त्यांना दोघांना अटक केलेली आहे त्यांच्यावर फास्ट ट्रॅकने हे चालेल सर्व चालेल परंतु अशा लिंग पिसा लोकांचा खर तर आता त्याला शब्द नाहीत वाटल ती कठोरातले कठोर, कठोर आउट ऑफ वे जाऊन जी काही सजा देता येत असेल तर ती द्यावी अशी मी सरकारकडे सुद्धा मागणी करणार आहे परवाशी परवाची घटना एक अल्पवयीन मुलींनी आत्महत्या के केली आहे तरुणाचा छळ सुरू होता गेले काही दिवस सातत्याने दुर्लक्ष करण्यात आले आणि मुलींनी जीवन संपवलं तिच्यासाठी आता संभाजीनगरात दतवाड्यावर लोक उतरले या रस्त्यावर